हॅलो एव्हरीवन, मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो पुन्हा आपण एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्यवसायासोबत भेटतोय. तर आता माझ्याकडे एक नवीन काम सुरू झालं आहे, म्हणजे खूप जुनं आहे, एक 2-4 वर्षापासून माझ्याकडे ते चालू होतं, पण मध्ये काही दुसऱ्या कारणास्तव, दुसऱ्या कामानिमित्त मी ते होल्डवर ठेवलं होतं, म्हणजे बंद केलं होतं. तर आता पुन्हा आपल्याकडे ते काम चालू झालेलं आहे. तर जे नवीन लोकं असतील, जुन्यांना तर हे माहितीच आहे आणि आपल्याकडून ऑलरेडी न्यायचे करायला, तर जे नवीन लोकं असतील त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवते की हे काम कसं करायचं, काय करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. जर कोणाला माझ्या एरियामध्ये असतील आणि हे जर तुम्हाला काम हवं असेल घरी न्यायला करायला, तर नक्की मला कॉल करा किंवा कमेंट्स करा. सो हे तुम्हाला मी एक सॅम्पल दाखवते की हे जे बॉक्सेस ठेवलेले आहेत ते आपले त्याचेच आहेत सगळे. ह्या अशा पट्टी असतात, रबरच्या पट्टी आहेत. ह्या पट्ट्या कसल्या आहेत तुम्हाला सांगते. जे मास्क लावतो आपण हॉस्पिटलमध्ये किंवा अन्य कुठल्या गोष्टी, कोरोनामध्ये ते सगळ्यांनीच यूज केले होते, त्या मास्कच्या ज्या ॲडजस्टेबल पट्टी असते ना, ती आहे रबरची. सो याच्यामध्ये आपल्याला ते मणी वगैरे घालतात ना, ते घालायचे असतात. हा एक बंच आहे, हा 100चा आहे, हा 100चा बंच आहे. असे 10 बंच केले की तुम्हाला 42 रुपीज मिळतात, म्हणजे 42 रुपये. एक बंचचा एक 4-4.5 पकडा, असे 10 बंच केल्याच्या नंतर तुम्हाला 42 रुपये मिळतात. 42 रुपीज 10 बंच केल्यावर. पुन्हा एकदा सांगते, कारण की लोकांचं मग पैशांचं ऐकण्यामध्ये थोडंसं गैरसमज होतो आणि एका बंचचं 42 वगैरे असं वाटतं. हा 100चा आहे, 1000 केले, 1000 म्हणजे 10 बंच केले की 42 रुपये मिळतात. सो मी तुम्हाला एक कसं बनवायचं ते पटकन तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. आपल्याकडे 2 प्रकारचे मणी आहेत, ते बघू शकता. ह्या रिंग आहेत छोट्या छोट्या, या रिंगा आहेत आणि हे ह्याच्यामध्ये टाकायचे मणी बोलतो त्याला, रिंग आणि मणी. सो त्याच्यामध्ये 3 प्रोसेस येते. पहिल्यांदा हा जो गट्टा आहे या गट्ट्यामध्ये ना आपल्याला हे वाले मणी टाकून घ्यायचे. सुरुवातीला तुम्हाला मी 1-2 दाखवते. ह्या ज्या रिंगा आहेत ना त्या पहिल्यांदा ह्याच्यामध्ये टाकायच्या, इझी टाकायच्या. असं काही डोळे वगैरे असे बारीक करावे लागत नाही आहेत, कारण की होल मोठे आहेत त्याला रिंगांना. हे टाकून घ्यायचे. ओके, आता हे जे मणी आहेत ना, हे मणी जे तुम्ही बघताय ते आपल्याकडे एक धागा घ्यायचा आहे, नाहीतर आपला गोदडीचा पण धागा असतो ना, तो घेतला तरी पण चालतो. असा कोणता तरी एक लांब घ्यायचा धागा आणि तुमचा बेड असेल, कबर्ड असेल, जे काय असेल ना, त्याला हा धागा ना लांब असा बांधून ठेवायचा. तर तुम्ही बघू शकता की मी माझ्या इकडे एक मशीन आहे, त्या मशीनला मी बांधून ठेवला आहे. शिलाई मशीन आहे, ती हेवी असते म्हणून मी तिला बांधून ठेवला आहे, कारण की मला इथे दुसरा काय ऑप्शन नव्हता. तर तुम्ही कशालाही बांधू शकता. हा धागा असतो, याला आता तुम्हाला इथे गाठ मारायची, म्हणजे हा एवढा असे सोडायचा आहे.
ओके, ही गाठ बसलेली आहे. आता याच्यामध्ये ना मोठी सुई असते ना, गोदडी शिवायची सुई, ती टाकून धाग्याने पण हे मणी टाकू शकता. आता मी तुम्हाला दाखवते तर मी हातानेच टाकते, कारण की आता सुई वगैरे ते मी घेऊन बसलेली नाही आहे. हाताने पण जातात हे धागे, पण हा जो धागा जेवढा मोठा घ्याल ना तेवढा हा धागा पूर्ण मण्याने भरायचा आहे. याच्याने आता जाईल की नाही माहीत नाही, ट्राय करू आपण, जाते. आता हे आपण मणी टाकायचे, 3-4च मणी टाकून घेते मी सुरुवातीला. ओके, हे धाग्यामध्ये हा जेवढा धागा असेल ना तेवढं तुम्ही भरून टाकायचं, म्हणजे नंतर तुम्हाला ती ओढायला इझी होतं. आता हे मणी टाकून घेतलेले आहेत आपण, आपल्याला फक्त 3च बनवायचे आहेत. आता आपल्याला नेक्स्ट प्रोसेस काय करायची आहे, हे रिंग टाकणं पण काय एवढं मोठं काम नव्हतं, रिंग टाकणं पण एवढं काय मोठं काम नव्हतं. याच्यामध्ये रिंग टाकल्याच्या नंतर ये याला बघा, रिंग टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये जे आपण मणी टाकले ते मणी आपल्याला या लेसमध्ये पाहिजे. सो आता त्याच्यासाठी काय करायचं आहे, याची जी दोन टोकं आहेत, याची जी दोन टोकं आहेत ती एकत्र जुळवून घ्यायचे आणि हा जो धागा आहे ना याच्यामध्ये हे दोन टोकं आपण एकत्र केले, हे जुळवलेले आहे ऑलरेडी, याच्यामध्ये रिंग टाकलेली आहे, एक प्रोसेस झालेली आहे, याच्यामध्ये आपण मणी टाकलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की हे जे आहे याच्यामध्ये याला फक्त थोडंसं असं फोल्ड करून घ्यायचं आहे, अडकवून घ्यायचं आहे. आता हा धागा खूप मोठा झाला आहे आणि मी जवळ बसले, मी तुम्हाला हे पायामध्ये अडकवून दाखवते. ओके, हा जो मणी आहे तो जवळ घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये इझी ओढायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी तुम्हाला ताकद लावावी लागते, थोडी म्हणजे असं एकदम पण नाही. आता मी करू शकते म्हणजे तुम्हाला कळतं की याला किती ताकद लावायला लागते. सो परत हे दोन टोकं एकत्र करून घ्यायचे. सम्राट थांब, हे दोन टोकं एकत्र करून घ्यायचे, याच्यामध्ये हे अटकवायचं आहे. बाळा एक मिनिट. हा जो मणी आहे तो परत याचा, आणि हे ओढताना एखाद्या हातामध्ये नॅपकिन वगैरे घेतलं ना, कारण की इलेस्टिक आहे ना, त्या हाताला थोडंसं असं रबर टाईप चरचरीत लागतं. सो असं हे पटकन ओढून घ्यायचं. नॅपकिन असला ना की पटापट होतो, साधा कपडा हातात घ्यायचं, इझी होऊन जातं. आता हे बघू शकता, आता हे दोन मी दाखवलेत करून. हे असं म्हणजे एका ह्याच्यामध्ये रिंग पटापट भरून ठेवला, ओढायचं काम झालं की एक गट्टा कंप्लीट झाला. आता एक गट्टा आपल्याकडे कंप्लीट नाही म्हणून, नाही तर तुम्हाला ते बांधायचं कसं ते पण दाखवलं असतं. म्हणजे असे हे सगळे झाले की त्यातलीच एक रिकामी लेस घ्यायची आणि हा गट्टा असा घट्टपणे कंप्लीट बांधायचं. म्हणजे हा एक गट्टा असा पूर्ण होतो, असा घट्ट येतो. हा एक गट्टा झाला. असे 10 गट्टे केल्यानंतर 42 रुपीज आहे. काम थोडंसं हार्ड, म्हणजे एकदम पण असं हार्ड नाही आहे, जास्त जड नाही आहे. पण मित्रांनो, मला एक असं वाटतं की काही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बेस्ट आहे. आणि छोटी मोठी कामं असतात, आपल्या सुरुवातीला वाटतात छोटी कामं आहेत, पण जरी दिवसाला तुम्ही 40-50 रुपये कमवलात तरी महिन्याचे 1,500-2,000 रुपये झाले तरी छोटे मोठे खर्च तुमचे त्याच्यातून निघू शकतात. सो कसं वाटलं आजचं काम नक्की सांगा. आणि जर माझ्या एरियामधले कोण असाल तुम्ही आपले बघणारे तर नक्की कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला काम करायचं असेल तर. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.